गोकुळ संघाशी संलग्न karveer तालुक्यातील प्राथमिक दूध संस्था संपर्क सभा संकल्पसिद्धी मंगल कार्यालय पुईखडी kolhapur येथे माजी गृहराज्यमंत्री aamdar सतेज उर्फ bantipatil यांच्या प्रमुख उपस्थितीत व संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच संचालक मंडळाच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी मार्गदर्शन करताना aamdar satejpatil म्हणाले की गोकुळ दूध संघ ही संस्था kolhapur जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांची मातृसंस्था असून गेल्या दोन अडीच वर्षात या संचालक मंडळाने माझ्या व मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली काटकसरीचे बचतीचे धोरण अवलंबले आहे. दूध उत्पादकांना सर्वाधिक सेवा सुविधा देणारा गोकुळ राज्यातील अग्रगण्य दूध संघ आहे. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या संपर्क सभेस दूध संस्था प्रतिनिधींनी शिवाजी देसाई भामटे, सर्जेराव भोसले saravade, प्रवीण पाटील कावणे, के डी पाटील खुपिरे, नारायण पाटील भामटे उपस्थित केलेल्या प्रश्नांना चेअरमन अरुण डोंगळे व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी यांनी समर्पक उत्तरे दिली. यावेळी स्वागत संचालक बाबासाहेब चौगले व प्रस्ताविक संचालक शशिकांत पाटील चुयेकर यांनी केले. संचालक बाळासाहेब खाडे यांनी मनोगत व्यक्त केले. आभार संचालक प्रकाश पाटील यांनी मानले. याप्रसंगी माजी गृहराज्यमंत्री aamdar satejpatil, संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक अभिजित तायशेट्टे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, चेतन नरके, राजेंद्र मोरे, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, केडीसीसी बँक संचालिका स्मिता गवळी व संघाचे अधिकारी तसेच karveer तालुक्यातील दूध संस्थांचे चेअरमन, संचालक, प्रतिनिधी, दूध उत्पादक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, वाशी.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.